नमस्कार मित्रांनो, welcome to my back channel. तर मित्रांनो आज आम्ही चाललो आमच्या गावातल्या तल्यावर आणि तल्यावर आम्ही पोहायला चाललेलो आहे गाईज. तर हे बघा ऊसाची गणणे आणि आमची गँग, सर्व आम्ही गँग चालू पोहायला. आम्ही या गेटच्या खाली वाकून जायला लागतं मित्रांनो. तर चला जाऊया पोहण्यासाठी. आणि पोहण्यासाठीच नाही तर त्याच्यात आम्ही सिम्पली पकडायला बॅग घेतो का बॅग विराज पिशवी हे गाडी तू कर, हे गाडी तू पिशवी घे सिम्पली पकडायला. तर मित्रांनो आज आम्ही प्लॅन केलाय सिम्पली पकडणार आणि सिम्पली खाऊया काहीतरी, कुकिंग पण करू संध्याकाळी. तर चला आमची गँग बघू शकते निघाली तलावर जायला. तर शॉर्टकट चालू आम्ही तलावर. हा आमचा ग्रामपंचायत आहे आणि आमची नवीन टाकी होते इथं ग्रामपंचायत इथे. तर आम्ही करणार शॉर्टकट चालू काही तिकडनं मेन रोड तिकडनं आहे, इकडं चालू. चला जाऊया तलावर. मित्रांनो आम्ही आता कारखान्यामध्ये आलो कारण की आम्हाला एक इथं पिशवी, एक पिशवी घ्यायला सिंपल्यावर आता भाग्यवान पाटील आमचा मित्राचा भाव आहे मित्र, बघा काम करतोय. आणि काही आम्ही एक पिशवी करणार घेणार, एक पिशवी घेणार आमचे सर्व मित्र गाईस टाकणार गाईस. हा बोल काय हा. तर मित्रांनो कडकच काम. आता आम्ही असं रस्ता शोधतो ना तिकडनं तिकडनं जाणार आहे आम्ही आता असं जाईल. आणि महेंद्र मामा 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 बरेच नाही. तर आमचा हा मामा आहे माझा. फायनल मित्रांनो आम्ही आता पूर्ण गावाच्या बाहेर आलो आणि गावाच्या बाहेरून आम्ही आता इकडनं रस्त्यातून जाणार. आणि हा बघा आमचं गाव बघा तुम्ही, पूर्ण हा गाव आहे इकडे. <laughs> रस्ता पाहू शकता आमचा रस्ता एकदम मस्त मक्खन आहे, शेतातून चालू गाईज पोहायला. गाईज ही टीम आहे आमची टीम, पोहण्याची टीम. तला इकडं आणि चालू तिकडं, रस्ता जाय तसाच आहे ना आपण गाईज, पाहू शकताय. चला तर फायनल मित्रांनो तला आमच्या समोर आहे आणि आपण आता सर्वजण पोहोचणार आहोत तल्यावर. तर या बघा कसा रस्ता आहे आमचा. आया खरंच चिखल लागल मामा. आया आया वाढला आहे, कसला आहे रस्ता शोधला आहे सांगतोय काय. तर मित्रांनो चिखलातून आणलं आपल्या पोराने. आता काय करणार, इलाज नाही, जायलाच पाहिजे, एन्जॉय करायला पाहिजे. तर या हे बाम घेऊ का इथं मग रामबाण. तर काही रामबाण काय माहिती काय ना बोलतात, पण बोलतात काहीतरी रामबाणच काहीतरी बोलतात आमच्याकडे. फायनली गाईज तला आमचा पाहू शकताय, जो आहे गावचा तला हा बघा. आणि तिकडे आमचा मामाचा घर आहे, मामाचा आपला खास मामा आहे. मामा तू व्हिडिओ बघशील माझी, मला माहिती आहे, तुला हात करतो मी. कसं आहे बरेच ना मामा, thank you video बघल्याबद्दल. आणि आमची गँग पोहोचलेली आहे इकडे. हा आमची विहीर आहे इथे, व्हाईट विहीर. आणि हा जुनी विहीर तिकडे आहे, म्हणजे बाई बोलतो आम्ही टाकी. आणि तिथे लांडी विहीर आहे, म्हणजे आतमध्ये पाणी त्याच्यावरती आहे, त्याच्यात मी खोदलेली टाकी आतमध्ये खाली. तर चला आम्ही निघतो तल्यावर. तर गाईस तल्यावर चला, आज भरपूर दिवसातून आलो पोहायला, खूप दिवस. आणि पहिला इकडे मी जाम यायचो, आता मी भरपूर मित्रांसोबत खूप दिवस आलो, कारण की आम्हाला ट्रिप नाही, भाडं नाही भेटला पोहायचा, तर आम्ही थांबलो आणि एन्जॉय करतो गाईज. तर जरा कपडे काढायची सुरुवात झाली गाईज, पाहू शकता.
पिशवी घे जाय, पिशवी घे, त्याला बोलू पिशवी भरायला लागेल एकदा.
अरे रुबाब आहे, रुबाब यांचा. मग चल ते आपला आंघोळ करायचं गाईज. थांबा
बालानी सोडला नाही.
बाळा दिलाच नाही बाळा बाळा दिला बरा असं उलट दिला असं बरा असं उलट साफसफाई राहिली असती, एवढी काय घाण नसती.
बाला दिलाच नाही, 100 पैसे येत नाही, दिलाच नाही अजून. का कोणी आता घेतला मग?
हे कसलं रे हे मारुती घरात एक, नारायण म्हात्रे दोन, विनोद म्हात्रे तीन, रवी दसा चार, हे 10-12 जण घेतला बाळाला द्यावं.
थांब येतो
हे काही साफसफाई ठेवली काय केलं हा बरोबर पंचायत पण ये रे बाळा आहे ना साफसफाई कधी पण बघ, हा कधी पण जा.
काय सांग, यांचं मोठं येणार नाही कपड. हो तर मित्रांनो जातो भरपूर दिवसांनी तळ्यात आलो पोहायला. काय माहिती अजून कुठे पाहिजे येत नाही, फक्त मला नंबर.
हे लांब जाईल तू तिकडे गेला बघ, वास गेला बघ. लय लांब जातंय मग कुठं जायला पण निघाला बाबा.
हो.
किती लांब गेला इथलंच हे जा रे. कोण तू इकडे जा कोपऱ्या हो कुठं असंच असतं भाऊ. पाणी बघतं काय तुला खारा पाणी का असं असतंय? खारा पाणी असंच असतं काय रे समुद्रात? जा खोल नाही जा त्या कोपऱ्या खोल नाही कुठून.
गेलं पिशव्या.